तर नमस्कार मंडळी, मी संतोष जाधव स्वागत करतो तुम्हा सगळ्यांचं आपल्या पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आजचा व्हिडिओ अतिशय महत्त्वाचा आहे, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण आजच्या व्हिडिओमध्ये आपण समजून घेणार आहोत लाडकी बहीण eKYC घर बसल्या तुमच्या मोबाईलवर तुम्ही कशी करू शकता अगदी सोप्या पद्धतीने. तर बऱ्याच महिलांना कुठं जाणं पॉसिबल नाहीये किंवा अडचणी असू शकतात, काहींना येत नाही, काहींना eKYC करणं येतंय, सुशिक्षित आहेत आणि त्यांनी युट्यूबला बघितलंय, परंतु त्यांचं काय ओ टी पी येत नाही किंवा ते क्वेश्चन कसे द्यायचे, या बऱ्याच अडचणी आहेत. तर या सगळ्या अडचणी आजच्या व्हिडिओमधून सॉल्व्ह होणार आहेत. तर सगळ्यात पहिल्यांदा ज्यांना पण आपला eKYC साठी ओ टी पी येत नाही, महिलेचा येतोय, पतीचा येत नाही किंवा वडिलांचा ओ टी पी येत नाही, तर त्याच्यावरती तुम्हाला सगळ्यात पहिले तर एक करायचं आहे, तुम्ही जे ब्राउझर यूज करताय, जसं तुम्ही क्रोम ब्राउझर यूज करत असाल तर क्रोम ब्राउझर न यूज करता तुम्हाला कुठलं तरी दुसरं ब्राउझर यूज करायचं आहे, जसं ओपेरा झालं, युसी ब्राउझर झालं. कारण जर क्रोम ब्राउझरवरती जास्त लोड असेल तर तुम्ही त्या दुसऱ्या ब्राउझरवरती इझिली तुमची eKYC करू शकता, ओ टी पी मिळवू शकता. हा झाला ओ टी पीचा प्रॉब्लेम सॉल्व्ह. दुसरं म्हणजे ते क्वेश्चन कसे द्यायचे, तर त्या क्वेश्चन काही असलं तरी दोन्हीमध्ये तुम्हाला होय म्हणून उत्तर द्यायचंय, दोन्हीमध्ये होय उत्तर द्यायचंय. आणि जी तुमची कास्ट कॅटेगरी ही बारकाईने बघूनच सिलेक्ट करायची, कुणी कुठलीही कास्ट कॅटेगरी सिलेक्ट करते तसं करू नका. पहिल्या आन्सरमध्ये जर तुम्ही सरकारी लाभ घेत असाल किंवा तुमच्या घरात कुणी सरकारी लाभ घेत असाल तरच त्याचं उत्तर नाहीये. दुसऱ्या ह्याच्यात एका घरात एक महिला लाभ घेत असेल आणि एक अविवाहित घेत असेल असा प्रश्न आहे, पण तिथं बरेच जण असे करतात की एक विवाहित आहे एकच लाभ घेत असेल तर नाही करताय, असं करायचं नाही, तुम्हाला सरसकट हो करायचंय. दुसरा काही प्रॉब्लेम असेल तर तुम्ही कमेंटमध्ये मला सांगा. आणि तुम्ही व्हिडिओ पाहिले असतील नसतील तर हा पूर्ण व्हिडिओ आहे की तुम्हाला eKYC कशी करायची. तर चला थेट तुम्हाला आपल्या स्क्रीनवर घेऊन जातो आणि अशा पद्धतीने अगदी सोप्या पद्धतीने तुम्हाला ती eKYC करायची. तर चला मग थेट स्क्रीनवरती. आता आपण आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती आलोय. तुम्हाला तुमच्या मोबाईलमधील ब्राउझर ओपन करून घ्यायचंय आणि सर्च करायचंय Ladki Bahin Maharashtra G O V dot in. पहिली जी वेबसाईट आहे त्याच्यावरती क्लिक करून या ठिकाणी बघू शकता तुम्हाला लाभार्थी आधार कार्ड टाकायचे, कॅप्चा टाकून घ्यायचा आहे, मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करायचं आणि ओ टी पी पाठवायचं आहे. ओ टी पी देखील आलाय, आपला ओ टी पी टाकून घ्यायचा आहे. आणि सेकंड जे स्टेप आहे या ठिकाणी आपल्याला वडिलांचा किंवा पतीचा आधार क्रमांक टाकायचा आहे, तो या ठिकाणी मी टाकून घेतो, कॅप्चा टाकून घेतो आणि परत एकदा मी सहमत आहे याच्यावरती क्लिक करून हा देखील ओ टी पी मी सेंड करतो. आता या ठिकाणी आपल्याला ओ टी पी आलेला आहे, तर तो ओ टी पी सबमिट करताच आपल्याला काय दाखवतोय तुम्ही बघा खाली, ओ टी पी व्हेरिफिकेशन fail. जरी असं काही आलं तर तुम्हाला पुन्हा आधार नंबर टाकायचा आहे, पुन्हा कॅप्चा टाकायचा आहे, सेंड ओ टी पी वरती क्लिक करायचं आहे. पण लक्षात ठेवा, इथून मागं जो आपल्याला जस्ट ओ टी पी आला होता हाच ओ टी पी पुन्हा टाकायचा आहे, जेणेकरून ज्या ओ टी पीचा टाइम जो आहे तो दहा मिनिटापर्यंत असतोय. पुन्हा तोच ओ टी पी टाकून घ्यायचा आहे आणि सबमिट वरती क्लिक करायचं आहे. आता मी तोच ओ टी पी पुन्हा एकदा टाकून घेतो आणि सबमिट या बटनावरती क्लिक करतो.
तर तुम्ही बघू शकता या ठिकाणी आपली प्रोसेस नेक्स्ट स्टेप आली आहे. हे ऑप्शन मात्र तुम्हाला ध्यान देऊन घ्यायचे आहेत. पहिलं जे आहे तुमची कास्ट सिलेक्ट करायची, जे काही असेल. पहिल्या क्वेश्चन मध्ये तुम्हाला होय सिलेक्ट करायचंय, सेकंड मधील देखील होय सिलेक्ट करायचं आणि खाली जी टिक दिसते उपयुक्त अनु-, अनुक्रमांक एक दोन त्याच्यावरती क्लिक करायचं, सबमिट बटनावरती क्लिक करायचंय. या ठिकाणी तुमची ई केवायसी कंप्लीट झालेली आहे असा पॉपअप येईल. याच्यानंतर तुम्हाला ही झाली का नाही चेक करायचं असेल तर सेम प्रोसेस करू शकता, त्या, त्या ठिकाणी पण तुमची ई केवायसी झालेली तुम्हाला दिसेल. तर अशा प्रकारे तुम्ही अगदी घरी बसल्या एकदम सरळ साध्या सोप्या पद्धतीने ई केवायसी करू शकता. तुम्हाला कुठेही जाण्याची गरज नाही. आणि जरी होत नसतील तर तुम्ही लवकरात लवकर जवळच्या कुठेही सी एस सी सेंटर महा ई सेवा केंद्रामध्ये जाऊन भेट द्या. ही ई केवायसी तुम्हाला अठरा तारखेच्या आतमध्ये काही करून करायची, कारण जरी तुम्ही त्या क्रायटेरियामध्ये बसत असाल, तुमच्याकडे काही फोर व्हीलर किंवा कुठल्याही अडीच लाखाच्या वरचं उत्पन्न, अडीच एकरच्या वरती जमीन नसेल तरी देखील केवायसी नाही केली तर तुमचं अनुदान हे बंद होण्याची खूप शक्यता आहे, बंदच होणार आहे. त्यामुळे तुम्ही होईल तेवढं शक्य तुमच्याकडे जर झाली केवायसी तर करा, अन्यथा तुम्ही जवळच्या कुठल्याही सी एस सी किंवा कॉमन सर्व्हिस सेंटरला महासेतूला भेट देऊन तुमची केवायसी करून घ्या. धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा जास्तीत जास्त महिलांना ज्यांची केवायसी अजून राहिली आहे, ज्यांना प्रॉब्लेम येत आहेत. आणि हो, तुमच्या अजूनही काही प्रश्न असतील, डाऊट असतील तर या व्हिडिओच्या खाली कमेंटमध्ये नक्की सांगा, त्याच्यावर पण मी नक्की व्हिडिओ बनवेल. धन्यवाद.